नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सायलीवर अर्जुन खूप चिडलेला असतो. मग सायलीला आता कळत नसतं की मी आता ह्यांचा राग कसं शांत करू, हे इतके का चिडले आहेत. म्हणजे हे बघा ना, पूर्णाजी माझ्याशी छान बोलल्या, नीट बोलल्या, मग त्या माझ्याशी नीट बोलतील ना. तुम्ही इतके का चिडत आहात? ते आपलीच लोकं आहेत ना, मग काय काय होतं थोडं चिडलं तर, तुम्ही शांत व्हा ना, असं सायली अर्जुनला समजावून सांगत असते. इकडं प्रिया मात्र खुश असते. सायलीला सगळे रागवलेले असतात. हा अर्जुनला अर्जुन हा सॉरी अश्विनला सांगत असते की अश्विन, हे बघ, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, माझ्यावर विश्वास ठेव. अरे मी काहीही चुकीचं वागलेलं नाही आहे, मी खूप चांगली मुलगी आहे. ती सायली आहे ना, माझ्यावर बिनबुडाचे आरोप करतच असते, तिला ना बघवत नाही आपण असं खुश राहिलेलं, आणि घरात सगळे मला असं वागणूक देतात ना, म्हणून तिला बघवत नाही. मग हा अश्विनसुद्धा तेच म्हणत असतो, अगं हो ना, मला माहिती आहे ती कसली मुलगी आहे, खूप कुचकी आहे गं, पण दादाला कळत नाही आहे, दादा तिला खूप चांगला मानला आहे, असं हे दोघं बोलत असतात. तिकडं अर्जुन मात्र विचारात पडलेला असतो. मग सायली त्याला समजावून सांगितलेली असते. मग अर्जुन थोडा खुश होतो. मग सायली म्हणते, हां हे बघ माझ्या नवऱ्याचा चेहरा किती खुलला आहे, तुम्हाला ना रागीट चेहरा शोभत नाही, म्हणजे तुम्ही असं हसत राहिला की नाही किती छान वाटतं बघा तुम्ही आरशात एकदा, असं सायली अर्जुनला म्हणते. मग अर्जुन त्यावर हसतो. मग इकडे सायली म्हणते, बघा वा, माझ्या चे माझ्या नवऱ्याचा चेहरा किती खुलला आहे, असं सायली म्हणत असते. मग इकडे अर्जुनसुद्धा सायलीकडे बघतच राहतो की माझी बायको किती चांगली आहे, माझ्यावर किती प्रेम करते, असं अर्जुन मनातल्या मनात म्हणत असते. मग सायलीला पण खूप आनंद होत असतो, अर्जुन हसत असतो म्हणून. इकडे दामिनी दामिनी प्रियाला सांगत असते की मी आता तुझं केस हँडल करायला लागले, म्हणजे तू मला सगळं खरं सांगावं, जे काही कोर्टात तू खोटं सांगितलं आहेस ना ते सगळं तू मला सांगावं. इथं आता इथं प्रिया दचकते आणि हा महिपतसुद्धा दचकतो, आता हिला काय सांगायचं आहे सगळं. मग ती दामिनी म्हणते की हा हे केस मी हँडल करणार आहे, म्हणजे तू आजवर किती खोटं आणि किती खरं सांगितले आहेस हे आम्हाला कळायलाच पाहिजे ना, त्याशिवाय मी केस कसं लढणार. खोटं तर तू जे काही काही सांगितलं आहेस ना ते मला पिन टू पिन सांगायलाच पाहिजे. ह्यावर आता प्रिया खूप म्हणजे खूप घाबरलेली असते, आता हिला काय सांगू असं तिला वाटत असं. आणि इकडं ती दामिनी अर्जुनला नोटीस पाठवलेली असते की उद्या कोर्टात हजर राहायला लागेल, ती केस लढणार असते. मग सायली विचारते की काय लिहिलं आहे त्या लेटरमध्ये? मग अर्जुन म्हणतो, दामिनी वकीलने आपल्यासाठी ही नोटीस पाठवलं आहे, उद्या कोर्टात राहायचं हजर राहायचं आहे. मग आता अर्जुनला तर चिंता लागलेली असते, आता काय होणार, हिने साक्षीचं केस लढणार आहे, आता मला पूर्वतयारीला लागायला पाहिजे. म्हणून अर्जुन तयारीला लागतो. सायलीसुद्धा खूप घाबरते, आता काय होणार. आता सायली आणि अर्जुन दोघे मिळून केस लढणार असता. बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.